माननीय आमदार तुषारजी राठोड साहेब हे आमचे सत्तेतले आता रनिंग आमदार आहेत आणि या आमदार साहेबाचं विरोध म्हणून बोलत नाही किंवा मी माझे विरोधक म्हणून बोलत नाही. ह्याच आमदार साहेबांना वल्गना अशी करतात, आणतात काम 64 लाखाचं आणि 664 कोटी रुपये दाखवतात. मी उमेश पाटील, शिवसेना तालुका प्रमुख मुखेड. आज मुखेड देगलूर हा समृद्धी राज्य महामार्ग ह्या रस्त्याच्या संदर्भात 7 वर्षापासून रखडलेल्या विषयामध्ये आज म्हणून आम्हाला जे त्रास होत होता शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, माता बहिणींना, विद्यार्थ्यांना जो त्रास होत होता त्यासाठी आज सरकारला जाग यावी म्हणून आज आम्ही होम हवन आंदोलन घातलं होतं. होम हवन ह्याच्यासाठी होतं की झोपीचं सोंग घेऊन झोपणाऱ्या सरकारला आणि ह्या राज्य सरकारला आपण जागी करण्यासाठी म्हणून, जसं काय आपण एक घर बांधकाम केल्याच्या नंतर आपण होम हवन करतो आणि त्या घरात जातो, ह्याच्यासाठी ते होम हवन केल्या जाते की आपल्या ह्या घरामध्ये इडापिडा टळू दे आणि ह्याच्यामध्ये जे काही भूतबाधा आहे हे जाऊ दे. असंच माझ्या एक निदर्शनात आलं की माननीय महेश पाटलांनी एक मला असं एक मार्गदर्शन केलं, आमचे उपजिल्हा प्रमुख महेश पाटलांनी, की बाबा की या रोडवर तुमच्या रोडला आपलं एक संकट आलेलं आहे, असंच ते संकट दूर होण्यासाठी तुम्ही एक काम करावं की जसं आपण होम हवन हे आपलं होम हवन ह्याच्यासाठी केलं पाहिजे की आपणाला ह्याच्यावर इडापिडा असेल किंवा भूतबाधा असेल ही गेली पाहिजे, ह्याच्यावर भूतबाधा आलेला आहे, त्याच्यासाठी आपण एक बेश्रमाचं सरकार, बेश्रमाच्या पद्धतीने वागणारं सरकार याला जागं करण्यासाठी म्हणून आणि ह्याच्यावरचा भूतबाधा गेला पाहिजे म्हणून आज आपण होम हवन केलेलं आहे.
आपण सरकारच्या विरोधामध्ये नारेबाजी केलात आणि या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असाही मुद्दा होता तो. तर त्या मुद्द्याबद्दल आत्तापर्यंत कोणी हा मुद्दा ऐरणीवर आणलेला नव्हता, तर आज शिवसैनिकांनी तो मुद्दा ऐरणीवर आणलेला आहे.
नाही, इतर पक्षाचे लोकांचा कसा विषय आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर कोणी असेल, कोणाचं नाव घेणार नाही, किंवा सत्तेत असलेले आता जर भाजपाचे आमदार असतील, त्यांना आमचा मुद्दा हा महत्त्वाचा वाटलेला नाही. कारण का, हा महेश पाटील म्हणल्यासारखा रोड राहिला नाही, रस्ता राहिलेला नाहीये, हा यमदूत मार्ग झालेला आहे. ह्या यमदूत मार्गाचा मार्ग कोण काढावं, सत्तेतल्या आमदारालाही कळना गेलं ना कुठल्या राजकीय पुढाऱ्याला कळना गेलं. की आम्हाला वाटले की बा आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहोत, गोरगरीब जनतेतले आहोत, आम्ही खेड्यातले आहोत, की आम्हाला त्याचं दुःख वाटतं की बाबा आमचे विद्यार्थी कुठं कशा पद्धतीने शिकले पाहिजेतात, आमचे माता बहिणी जे डिलेवरीचा विषय येतो, रस्त्याचा विषय येतो, आमचे माता बहिणी रस्त्यामध्ये डिलिव्हरी व्हायला जातात. त्याच्यानंतर काही एक महिला आमच्या या रोडवर 7 वर्षाच्या कालखंडामध्ये 50 एक महिला आमच्या डिलिव्हरीच्या माध्यमातून एक्सपायर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आमचे वयस्कर बुजुर्ग मायबाप आहेत, त्यांची येळ सुद्धा ह्याच पद्धतीची आहे की बाबा त्यांना दवाखान्याला नेण्याच्या ऐवजी ही आदळ आपटमध्ये त्यांचा मृत्यू होत आहे. ह्यासाठी आम्हाला एकच वाटलं आणि काल परवा जे आज माझी 2025च्या कालच्या 22 तारखेला तालुका प्रमुख म्हणजे माझी निवड झाली आणि माझा एकच डोक्यात विषय आला की बाबा पहिला प्रश्न कुठला असेल की बाबा आपलं स्वतःचं घर सांभाळावं आणि आपलं अंगण सांभाळावं. मला स्वतःला जायला रस्ता नाही आणि तालुक्यात मी माझा मोठेपणा काय सांगावा. ह्या माध्यमातून मी एकच ठरवलं की बाबा आपलं अंगण स्वच्छ पहिले केलं पाहिजे आणि माझ्या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला, विद्यार्थ्यांना, माझ्या माता बहिणींना आणि कष्टकऱ्यांना माझा रोड झाला पाहिजे. यासाठी मी पहिलं म्हणजे या शेतकऱ्याच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या, महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या ह्या माध्यमातून त्यांना एक त्या सरकारला, अधिकाऱ्यांना त्यांना एक कुठंतरी सद्भावना बुद्धी देवो म्हणून आज आपण ही होम हवन घातले.
एकीकडे मुखेड तालुक्याच्या अनुषंगानं आपण बघितलं तर मुखेड तालुक्यामध्ये विकासाची कामं होत आहेत असा नारा दिला जातोय, तर या रस्त्याकडे लोकप्रतिनिधींचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे असं तुम्हाला वाटतं का?
ह्या गोष्टी सांगायचं असेल, माननीय आमदार तुषारजी राठोड साहेब हे आमचे सत्तेतले आता रनिंग आमदार आहेत आणि या आमदार साहेबाचं विरोध म्हणून बोलत नाही किंवा मी माझे विरोधक म्हणून बोलत नाही. ह्याच आमदार साहेबांना वल्गना अशी करतात, आणतात काम 64 लाखाचं आणि 664 कोटी रुपये दाखवतात. मी आज तुम्हाला लेखी स्वरूपात दाखवतो. भगनूर ह्या गावापासून हा बोरगावला येणारा रस्ता 164 मार्गे आहे. ह्या रोडला उद्घाटन हा केला जातो बोरगावला, ह्याला एक निधी दिला.
निवेदन प्रशासनातर्फे स्वीकृत करण्यात येते आणि आपल्या जी काही भावना आहेत ती प्रशासनामार्फत शासनासाठी सादर करू.
हा रोडचा XYZ कमी जास्त काहीतरी असेल, Example मला ते बघल्याशिवाय सांगता येणार नाही, पण आहे माझ्याकडे.
Thank you.
आणि ह्याचं उद्घाटन बोरगावला झाल्याच्या नंतर त्याचं उद्घाटन भगनूर फाट्यावर होल्या जाते की हा रोड वेगळा.
त्याला निधी वेगळा. त्यानंतर बेळीपाटा तर हा मधला एक भगनूर येणारा रोड, त्याचा नंबर वेगळा. अरे रोड तर एकच आहे, एका रोडचं तुम्ही चार ठिकाणी उद्घाटन करून जनतेला फसवायचं आहे का तुम्हाला? आणि हे जनतेला फसवायचं काम ह्या आमदाराकडून होत आहे. म्हणून ह्या रोड म्हणजे त्यांच्यासाठी विधानसभेच्या पूर्वी एक सद्भावना दाखवायची होती, मी करणार, अमुक करणार, टमुक करणार, काहीतरी करणार, असं काही एक नाहीये. हे झोपीचं सोंग घेऊन झोपलेले आमदार असतील, सरकार असेल किंवा राज्य शासनातली किंवा प्रशासकीय अधिकारी असेल, यांचं सोंग, झोपीचं सोंग घेणाऱ्या ह्या सरकारला, राज्य शासनाला आपण झोपीतून उठण्यासाठी म्हणून आज आपण होम हवन केलेलं.
आगामी निवडणूक आता पुढे येणार आहे, जिल्हा परिषद असतील की पंचायत समिती असेल, तर या निवडणुकीच्या काळामध्ये हा प्रश्न ऐरणीवर असणार आहे का? या संदर्भात आपण असा कडक पावित्र्य असं काही घेणार आहात का?
या संदर्भात आम्ही आज आंदोलन झाल्याच्या नंतर ज्या प्रशासकीय अधिकाऱ्याला आम्ही निवेदन देताना एकच त्यांना एक आव्हान केलं की बाबा 15 ते 20 दिवसाच्या कालखंडाच्या काळामध्ये आपण हा रोड मार्गी लावा, अन्यथा वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या आदेशानुसार जे काही समोर आम्हाला तिने आंदोलन देतील ते आंदोलन, हे आपलं आंदोलन म्हणजे शिवसेनेच्या स्टाईलमधलं नव्हतं. होम हवन आंदोलन हे शिवसेनेचं नाहीये, पण येणारे आंदोलन मात्र जे वरून वरिष्ठ नेते आम्हाला देतील ते 20 दिवसाच्या नंतर ते आंदोलन ते कशा पद्धतीने होईल हे शिवसेने स्टाईलमध्ये होईल असं मी सांगू इच्छितो.